जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पुणे बाजार समितीच्या सर्व शेतमालाचे बाजारभाव पंधरा एप्रिल दोन हजार एकोणीसचे. आंबट चुका पाहूया. सुरुवातीला आवक आहे सातशे पन्नास नगाची, जास्तीचे बाजारभाव आठ रुपये. सफरचंद आवक आहे दोनशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदा हजार रुपये. बीट आवक आहे एकशे अकरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा बाराशे रुपये. कारली आवक आहे एकशे शहात्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. दुधी भोपळा आवक आहे एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. वांगी आवक आहे दोनशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार पाचशे रुपये. रामफळ आवक आहे तीन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. कोबी आवक आहे सहाशे पस्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार दोनशे रुपये. ढोबळी मिरची आवक आहे चारशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. गाजर आवक आहे सहाशे एकसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. चवळीपाला आवक आहे चौदाशे नग, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. चिक्कू आवक आहे एकशे नव्वद क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. गवार आवक आहे एकशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. कोथिंबीर आवक आहे नव्वद हजार सहाशे नगाची, जास्तीचे बाजारभाव दहा रुपये. काकडी आवक आहे पाचशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. ढेमसे आवक आहे एकोणीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. फ्लावर आवक आहे नऊशे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. लसूण आवक आहे सातशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. घेवडा आवक आहे चारशे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. घोसाळी भाजी आवक आहे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार पाचशे रुपये. आले आवक आहे तीनशे पाचशे बावीस क्विंटल, जास्तीचे बाजार सहा हजार पाचशे रुपये. द्राक्ष आवक आहे दोनशे चव्वेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. हिरवी मिरची आवक आहे सहाशे सत्तावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. मटार आवक आहे तीनशे सत्त्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. पेरू आवक आहे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. अंबडभाजी आवक आहे पाचशे नगाची, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. फणस आवक आहे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. कांदापात आवक आहे अकरा हजार सहाशे नगाची, जास्तीचे बाजारभाव दहा रुपये. करडई आवक आहे सातशे नगाची, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. खरबूज आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. भेंडी आवक आहे तीनशे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. लिंबू आवक आहे तीनशे सत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार शंभर रुपये. मका कणीस आवक आहे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. कैरी आवक आहे चारशे शहात्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. मेथी भाजी आवक आहे सदुसष्ट हजार एकशे तेरा नगाची, जास्तीचे बाजारभाव दहा रुपये. पुदिना आवक आहे नऊ हजार आठशे नगाची, जास्तीचे बाजारभाव तीन रुपये. मोसंबी आवक आहे तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार नऊशे रुपये.
नासपती आवक आहे अकरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सात हजार रुपये. कांदा आवक आहे सतरा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. संत्री आवक आहे तीनशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. पपई आवक आहे एकशे छप्पन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. परवर आवक आहे सत्तावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. पावटा आवक आहे सहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. पेयर आवक आहे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दहा हजार रुपये. अननस आवक आहे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार चारशे रुपये. डाळिंब आरक्ता आवक आहे चारशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. डाळिंब भगवा आवक आहे नऊशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठ हजार रुपये. डाळिंब गणेश आवक आहे चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. बटाटा आवक आहे सहा हजार त्रेपन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे पन्नास रुपये. कोहळा आवक आहे एकोणीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. मुळा आवक आहे अकराशे नगाची, जास्तीचे बाजारभाव पंधरा रुपये. राजगिरा आवक आहे तेराशे नग, जास्तीचे बाजारभाव सहा रुपये. दोडका शिरळी आवक आहे एकशे अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार दोनशे रुपये. शाळे आवक आहे सातशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. शेपू आवक आहे सहा हजार आठशे नगाची, जास्तीचे बाजारभाव सात रुपये. शेवगा आवक आहे दोनशे दोन क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. तोंडली आवक आहे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. पालक आवक आहे एकोणीस हजार दोनशे नगाची, जास्तीचे बाजारभाव सहा रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.